जागतिक व्यापार परिस्थितीत फेडेक्सनं मुंबईत गुंतवणूक करण्याचा घेतलेला निर्णय हा भारताच्या आर्थिक सामर्थ्याचं आणि महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांवरच्या जागतिक विश्वासाचं महत्त्वपूर्ण प्रतीक असल्याचं त्यांनी नमूद केलं. फेडेक्सची जागतिक स्तरावरील मजबूत उपस्थिती आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे महाराष्ट्रातील कार्गो हाताळणी आणि व्यापाराला मोठी चालना मिळेल. तसंच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भविष्यात देशातलं सर्वोत्कृष्ट आणि सर्वाधिक व्यग्र प्रवासी आणि कार्गो विमानतळ ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
मुंबई आणि महाराष्ट्र जागतिक आर्थिक स्थैर्य घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. मुंबईत आयोजित 3 दिवसीय जागतिक आर्थिक सहकार्य परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
जागतिकीकरणाच्या नव्या टप्प्यात विश्वासार्ह जागतिकीकरण ही संकल्पना पुढे येत असून त्यात महाराष्ट्राचं धोरणात्मक महत्त्व अधोरेखित होतं, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते ग्लोबल इकॉनॉमिक कोऑपरेशन परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. महाराष्ट्र भारताच्या जीडीपीमध्ये 14 ते 15% योगदान देतो. परकीय गुंतवणुकीतही महाराष्ट्र आघाडीवर आहे. देशाच्या औद्योगिक उत्पादनात 20% वाटा आणि पश्चिमेकडील बंदरांमधून 60 टक्क्यांहून अधिक कंटेनर वाहतूक महाराष्ट्रातून होते, असं मुख्यमंत्री म्हणाले. मुंबई येत्या काळात जागतिक भांडवलाचं प्रवेशद्वार ठरणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भविष्यातील जागतिक व्यवस्था कॉरिडॉर आधारित असतील, यात महाराष्ट्र महत्वाची भूमिका पार पाडेल. पारदर्शकता, नियमन आणि व्यापकता यात मुंबई आघाडीवर राहील, असंही ते म्हणाले. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि प्रस्तावित वाढवण बंदरामुळे महाराष्ट्र पश्चिम सागरी पट्ट्यात केंद्रस्थानी असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
हवामान बदलाच्या समस्यांवर सर्वसमावेशक कृतीला अग्रस्थानी ठेवणाऱ्या देशातल्या पहिल्या मुंबई क्लायमेट वीकचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. त्याविषयीचा हा वृत्तांत.
हवामान बदलाच्या वाढत्या आव्हानांना उत्तर देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कृती आवश्यक असून मुंबई क्लायमेट वीक हा त्यासाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबई क्लायमेट वीकचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालं. हवामान बदलासंबंधी कृती कार्यक्रमाचं नेतृत्व करण्यासाठी महाराष्ट्र तयार असल्याचं ते म्हणाले. हवामान कृती ही केवळ पर्यावरणीय जबाबदारी नसून भविष्यातल्या आर्थिक स्पर्धात्मकतेची किल्ली असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पीएम कुसुम योजनेतल्या महाराष्ट्राच्या कामगिरीची दखल घेत महाराष्ट्रासाठी आणखी 1 लाख पंप मंजूर करण्याची घोषणा केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या कार्यक्रमात केली.
आता घेऊयात धावता आढावा आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. तंत्रज्ञान, उत्पादन आणि सेवा उद्योग क्षेत्रात सहकार्य वाढवून महाराष्ट्र आणि जपानच्या वाकायामा प्रांतामधले संबंध येणाऱ्या काळात अधिक दृढ करण्यात येतील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जपानच्या वाकायामा प्रांतातले राज्यपाल मियाझाकी इझुमी यांनी जपानच्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. जपानसोबतचे आर्थिक आणि सांस्कृतिक संबंध अधिक मजबूत करण्याचा मानस त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रवाशांना घरापासून ते थेट कामाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी सक्षम सार्वजनिक वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी मुंबई MMR क्षेत्रातल्या महापालिकांनी पॉड टॅक्सी सुरू करण्यासाठी आराखडा तयार करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मेट्रो आणि लोकल प्रवासाला पूरक अशी पॉड टॅक्सी सेवा MMR मधल्या शहरात सुरू करण्याबाबत सविस्तर आढावा घेत उपमुख्यमंत्र्यांनी अनेक सूचनाही केल्या. पुणे जिल्हा वार्षिक योजना सन 2026-27 साठीच्या प्रस्तावित 1032 कोटी 88 लाख रुपयांच्या वित्तीय मर्यादेच्या प्रारूप आराखड्याला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यामध्ये विविध क्षेत्रांच्या विकासावर भर देण्यात आला आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री तसंच पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री सुनेत्रा पवार यांनी दिली. विविध विभागांच्या मागण्यांच्या छाननीनंतर 700 कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीची मागणी शासनाकडे करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. हा होता संक्षिप्त आढावा ठळक घडामोडींचा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.